समोर पेनच्या सहाय्याने चार चौकोन आखलेले आहेत. त्या चार चौकोनामध्ये आपल्याला कोणत्याही दोन पेन उचलून त्याचे किती चौकोन तयार करायचे आहेत? सात. किती करायचे आहेत? सात. चौकोनाला किती बाजू असतात? चार. म्हणजे आता इथं देखील सात चौकोन तयार आपल्याला करायचे आहेत. आणि पेन किती उचलायचे आहेत? दोन. कोणत्याही दोन तुम्ही उचलू शकता. आला का खेळ सगळ्यांच्या लक्षात? चालेल, करा सुरुवात. चार चौकोनाचे सात चौकोन करायचे आहेत. कोणत्याही दोन काड्या उचलायच्यात. प्रत्येकाला तीस सेकंद देण्यात येतील, त्यामुळे विचार करून ठेवा प्रत्येकानं. कुणाला जमतंय पाहू. आणि एक वेळेसच चान्स राहिली, ते झाले दोन चान्स, दोन हलवली तिनं, आले का रे? नाही. चल पुढचा हा नंबर घे, चल.
काय नाही
नंबर तीन कोण आहे? नाही का?
तीन ते आहे. दोन नंबर आले ना.
असू ना. चार कोण आहे? नको. पाच. बरं खेळ कोणतरी खेळा, चल.
ए नाही सर,
सगळ्यांनी तयार राहायचं. सात चौकोन तयार करायचे आहेत. झाला त्याचा चान्स. पुढचा ठेव, जसा होता तसं ठेवत चला. विचार करून हे करीचा. दोन पेना उचलल्या, झाल्या की दोनच पेना उचलायच्यात की. आणि ते त्यानं चुकीच्या ठिकाणी ठेवली. हम्म विचार करा जरा, विचार करा. प्रयत्न कर की, ये ना ते ये ना, प्रयत्न करायचा ना. झालं नाही. चला नीट कर. किती झाले? मग एक दोन तीन चार झाले. चला अजून कोणाला जमतंय का? बघा एकदा प्रयत्न करून विचार करा. हा राहू द्या. चार चौकोनापासून सात चौकोन करण्याचा हा शेवटचा प्रयत्न आहे. पाहू काय करतोय. पाय दोन कोणत्याही पेन उचलायच्यात.
सर तुमच्या पैसे देईन का हे?
हम्म. किती झाले?
सात.
कसे झाले सात?
ये ये चार आणि आधीचा एक पाच.
कोणकोणते चार?
ये एक दोन तीन चार आणि याचा आधीचा एक पाच आणि हे दोन्ही मिळून सात.
हां, पाच. दोन्ही दोन्ही मिळून सात.
सात.
सगळ्यांनाच प्रयत्न केले, सगळ्यांचे कोणाचे सहा झाले, कोणाचे पाच झाले, पण अशा पद्धतीने या याच्यामध्ये किती चौकोन झाले?
सात.
सात चौकोन झाले. चौकोनामध्ये कधी लक्षात ठेवायचं, चार बाजू असतात, चार कोन असतात, चार शिरोबिंदू असतात, बरोबर आहे की नाही? त्याप्रमाणे त्याच्या या दोन पेना उचलून आपले किती चौकोन तयार झाले?
सात.
सात चौकोन तयार झाले.